नमस्कार मित्रांनो, कसे आहे सर्वजण? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत हिंगळजवाडी तेर, तालुका जिल्हा धाराशिव या देवीची कंदुरी आहे आज. तर आजचा हा व्हिडिओ आपला कंदुरीसाठी होणार आहे. तर संपूर्ण कंदुरीचा व्हिडिओ आहे हा. तर यामध्ये एक बकरा आहे आणि साधारणतः पंधरा ते सोळा किलो मटण आहे आणि त्या मटणाची आपण आज इथं भाजी बनवणार आहे. तर आपण बा पातेलं तापवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे साधारणतः तीन ते चार किलो आणि त्याच्यानंतर आपण हा कांदा टाकलेला आहे. तर हा कांदा आपण आता लाल होईपर्यंत तापवणार आहेत. इकडं भाकरी करायला चालू आहेत, काही मंडळी भाकरी करतात. इकडं छोटीशी सावली आहे.
टाका खाली हात कर तिथं.
आपला कांदा तापून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण टाकतो आता बकऱ्याची चरबी आहे, म्हणजे मांद.
हम्म, टाका त्यामध्ये, टाका त्याला, टाक टाक टाक.
तर हे चरबी आपण आता तेलामध्ये साधारणतः पंधरा मिनटं ह्याला आणखी तळणार आहेत.
हम्म, टाक तेल अंगावर.
तळल्यानंतर ह्याचं तेल सुटतं ह्याला, तर त्यामुळं या कंदुरीसाठी तेल हे आपण कमीच वापरलेलं आहे. फक्त साडेतीन किलो तेल आता टाकलेलं आहे आपण ह्याच्यामध्ये आणि त्यामध्ये टाकलं हे मांद आणि चुलीवर आपलं जाळ चालू आहे खालून. तर आता मांद तळेपर्यंत आपण थांबणार आहे.
हात जर खाली बघ त्याच्या त्याच्यावर टेक वाटल्यास हां टेकून टाक त्याच्यात आता. टाका बडूच्या पाणी ते.
तर आता मांद तळून झालं आहे की आपण सर्व प्रकारचा मसाला, अद्रक, हळदी पावडर, धना पावडर, मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट हे सर्व आपण एकत्र करून मॅग्नेट करण्यासाठी ठेवलं होतं आणि ते आज आपण मटण ह्याच्यामध्ये आता आपण टाकलेलं आहे. तर टाकल्यानंतर ह्याला पूर्णपणे आपल्याला एक जीव असा हलवून घ्यायचं आहे. पूर्ण आपण त्याला एक जण हलवून घेतलं आहे आणि त्यानंतर टोपण लावून झाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर आता आपण आपण उघडून पाहतोय, तर उघडून पाहिलं आहे थोडंसं पाणी सुटलेलं आहे, परंतु या पातेलीवरचं झाकण व्यवस्थित नसल्यामुळं वाफ पकडत नाही, त्यामुळं हे पाणी आटून खाली मटण चिटकण्याची डागण्याची शक्यता आहे आणि डागतंय पण.
ते उलटं तिथं फुलं तर बघ करायचं.
तर त्यासाठी आपण त्याला काय करतोय, पाच पाच मिनिटाला काढतोय, हलवतोय आणि त्यात थोडंसं आपण पाणी टाकतोय. ॲक्च्युली पाणी तरी नाही टाकायला पाहिजे, कारण मग मटणाला हे अंगचं पाणी सुटतंय, तरी बी आपण आता पाणी टाकतोय, कारण तुम्ही बघू शकता हे झाकण व्यवस्थित बसत नाही. हे भाड्यानं भांडे आणलेले असतात, व्यवस्थित वापर करत नाहीत, ते आपल्याकडे तसंच येतात, तर त्यामुळं मग ते थोडासा वेळ लागतो आणि जाळही जास्त लागतो. तर असा हा सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे हिंगळजवाडी देवीचा. हिंगळाई देवीचं मंदिर, मंदिराच्या पाठीमागल्या बाजूला छान असं हे तळं आहे, आपण पाहू शकताय देवीचं तळं आहे. या तळ्यामध्ये मनसोक्त लोक आंघोळीचा आनंद घेतात.
पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे पूर्णपणे.
लय शाने माणसं.
अतिशय प्रसन्न असं हे देवस्थान आहे मित्रांनो. कधी आपण आलो तर हिंगळजवाडी तेर ही आमची कार्यकर्ती मंडळी आहे,
जय हरी माऊली, जय हरी जय हरी जय हरी.
हिंगळ जायला
इकडं कसं काय?
गावाकडून आलेले आहेत, आमंत्रण दिलेलं आहे.
हिंगळ जायला
बरं, आणि तुझ्या डोळ्यात माती पडली काय? हे आंधळ कशाला आणलंय सोबत?
हिंगळ जायला आलतो दर्शन करायला.
हिंगळजवाडी आहे का? बरं बरं बरं. कोणाचा कार्यक्रम आहे?
हे पा राम कांबळे.
राम कांबळे, रामदास कांबळे. बरं बरं. त्यांचं बोकड आहे काय? नवसाचं बोकड. झालं का दर्शन तुमचं?
हा झालं आई दा पाहुणारी आई आहे.
पावणारी जाय ह्यांना पावल्या वर्षी झाले ती पवायला बी इथंच आहे.
हा पावायला भेटत आहे.
हम्म.
इकडं पाण्याची व्यवस्था केलेली आहे, जार आणून ठेवलेले आहेत. बघा किती निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. आणि अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आपली कंदुरीची भाजी बनते, बायका स्वयंपाक करतात, पाहुणे आलेले आहेत, गप्पा छप्पा रमलेल्या आहेत सगळ्या. आणि अशा गप्पा छप्पाच्या वातावरणामध्ये आपली भाजी होते. लाकडं वाळलेले असल्यामुळं जाळ एकदम सुंदर लागलेला आहे. हे महिला मंडळ आहे, आपल्या सावलीखाली, झाडाच्या सावलीखाली भाजी बनवत भाकरी बनवतात.
हम्म. झालं हात लावून
आपण आता एकदा हलवून घेतोय,
नाही नाही, चटणी देऊ नको.
चिटकत आहे त्याला काय करणार आपण?
थोडंसं खाली चिटकतंय, त्यामुळे थोडंसं पाणी टाकावं लागणार आणखी.
थोडं चिटकत असतं आता त्याला हवा लागा गेल्यावर काय करणार? पलीकडल्या बाजूचं जास्त शिंगू दे.
त्यामुळे थोडंसं पाणी टाकतोय.
आले नाही नाही नाही
तर मित्रांनो, हे न पाणी टाकता जर मटण शिजलं तर एकदम मऊ शिजतं, वेळही कमी लागतो आणि लई चविष्ट बनतं मित्रांनो हे.
नाही
इकडे गरमागरम चुलीवरच्या भाकरी चालू आहे, ती दिदी बनवते भाकरी.
तो म्हणतोय मला हे बकऱ्याचं
टाक टाक थांबा जरा.
हे तिळवण आहे बकऱ्याचं, ते रक्त असतं, रक्ताचा सर्व तो पार्ट असतो,
लहान नाही. एक एक खाली
सारखं हलवावं लागणार.
तो भाजीमध्ये टाकला जात नाही, तर तो पातेल्याला असा बाहेरून चिटकला जातो. आणि तो भाजीत जर टाकला तर भाजी पूर्ण आपली काळसर होते, असं आख्यायिका आहे, असं म्हणणं आहे बऱ्याच लोकांचं, म्हणून ते टाकत नाहीत.
पलीकडे कडच आहे, इकडून वर जास्त जास्त जाते कडच मार.
तर ते पातेल्याला चिटकवून टाकलं जातं. आणखी थोडंसं आपल्याला पाणी टाकावं लागणार.
ना माझा व्हिडिओ काढा.
किशन माने आहे, हलवतोय तो, छान पोरगा आहे, प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतो.
सारखं त्याचं यायला माग.
इकडे काही मंडळी आहेत, आपलं मोबाईल चालत बसलेले आहेत. हे लोक दर्शनासाठी आलेले आहेत. मग हातपाय तोंड धुवून कोणी आंघोळी करून जाते या तळ्यामध्ये.
थोडा पाणी. तर आपण आता ह्याच्यामध्ये आणखी पाणी ॲड केलेलं आहे आणि अजून एक ह्याला पंधरा मिनटं आपण शिजवणार आहे.
पातेलं म्हणजे अजून पाणी नाही, त्यातच वाटावं लागत.
आता पाणी होता, पाणी आहे
नाही
नुसतं धरा नावाडी बाजूला. हे या पद्धतीनं हलवायचं असतं खाली असं, म्हणजे खाली चिटकत नाही मित्रा.
हम्म.
आमच्या किसनला सांगावं लागतं ही गोष्ट.
नका.
थांब जरा, जरा थोडं थोडं.
नाही नाही नाही, राहू दे, आता नका.
नाही नाही, ती वाटावं लागत, थांब म्हणजे.
आता नाही पाणी वाटायचं. अहो नाही, गरम पाणी नाही आता, आता नाही वाटायचं.
ए जर टाकू.
इकडे खाली पातेलं एक ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी गरम करतोय आपण. चुलीच्या पुढेच ठेवलेलं आहे पातेलं, त्यामध्ये पाणी गरम करतोय. ठेवू झाकून आपण. आपलं मटण हे शिजलेलं आहे. तर आता आपण ह्यातलं काय करतोय, मटण वगैरे सगळं पातेल्यातलं बाहेर काढतोय आणि सपक सूपसुद्धा बाहेर काढतोय आपण. नंतर सर्व पातेलं आपण स्वच्छ धुवून घेणार आहे आणखी एकदा आणि नंतर आपण त्याला तिखटाची फोडणी देणार आहेत. आपण आता हे पिवळं मटण म्हणजे सपक शर्वा बाजूला काढलेलं आहे. मटण छान शिजलं आहे मित्रांनो, सुगंधसुद्धा अतिशय छान येतोय. तर आपलं मटण वगैरे यातलं काढून टाकलेलं आहे सर्व प्रकारे. आता आपण ह्याच्यामध्ये आणखी एक दीड किलो तेल ओततोय. ते तेल वाढल्यानंतर सगळे आपले मसाले काढून ठेवले आहेत रेडी सगळे.
सगळी हा टाक, सगळी टाक.
तेल तापलं, आपण ह्याच्यामध्ये टाकले कांद्याची पेस्ट.
झाले घे तेला, त्याला लगेच सगळं.
ही कांदा पेस्ट अगोदर घरी मिक्सरमध्ये करून आणलेली आहे.
ह्यातला अर्धा टाक.
मोठा कांदा चिरून टाकली, त्याची पेस्ट करून टाकली की आणखी लवकर ते तळलं जातं आहे आणि भाजी पण घट्ट चांगली होते.
हां, लसूण आहे ना ते टाक.
ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर हे अद्रक लसूणची पेस्ट आहे.
एक किलोचा केलता, कितीचा केलता ते मला माहित नाही. त्यानं आता का किती जे पातळ भाजी टाका.
हॅलो व्यवस्थित.
हां, राहू द्या थोडी ती भाजी त्यात वाटाण्याच्या भाज्याला राहत असते थोडं थोडं राहू द्या उगाच.
ह्याच्यामध्ये आपण टाकलं हे पुदिना आणि कोथिंबीर त्याचं मिश्रण मिक्स आहे आणि टमाट्याची आपण पेस्ट केलेली आहे अशी, ते पण याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे.
थोडी टाक, थोडी राहू दे.
साधारणतः दोन किलो टमाटे आहेत, अर्धा किलो लसूण आणि पाव किलो अद्रक अशी आपण पेस्ट याच्यामध्ये वापरतोय. आता तेल आपल्याला खाली चिटकतं, त्याच्यामुळं आपल्याला काय करतो आपण, हे सपक जे आपण काढलेलं आहे त्याच्यावरती तर्री आहे, ते तर्री फक्त आपण ह्याच्यामध्ये थोडी थोडी ॲड करायची आपण.
बोल, थांबा की, चालू आहे बिडी.
म्हणजे काय होतं की चिटकत नाही खाली, मसाला करपत नाही आपला, दुसरं पाणी वतायचं नाही.
हा.
त्यापेक्षा आपण हे काढलेलं असतं असं सूप, त्या सूपचा वरचा वरचा कट आपण घ्यायचा आणि तो कट ह्याच्यामध्ये वापरायचा आहे. यामुळं आपल्याला तेलसुद्धा एकदम कमी लागतं. या पहा, पूर्ण कट आहे हा, तेलच आहे पूर्ण.
बस का?
तर ते काय करायचं, ते रेस आहे का तुमच्या
हां, दाब दाबलं की त्याला चालू आहे.
कांद्याची पेस्ट आहे संपूर्ण आता टाकून दिली सगळी त्यात.
आज केलं.
साधारणतः दोन किलो कांद्याची पेस्ट.
हां, केलं.
हे आहे काश्मीरी लाल मिरची, त्याच्यामुळं भाजीला काय होतं, रंग आणि तर्री जास्त येते. तर हे कोणीही दुकानामध्ये आपल्याला उपलब्ध राहतं. शंभर ग्राम आणि शंभर ग्राम असं आपण हे साधारणतः दोनशे ग्राम आणलेला आहे. ह्याच्यामध्ये आपला घरगुती मसाला, धना पावडर आणि गरम मसाला. जो गरम मसाला आपण घेतो आणि तो मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे, तर ते गरम मसाला आपण थोडासा यात टाकतोय. हे गरम मसाला आणि धना पावडर, साधारणतः शंभर ग्राम धना पावडर आपण यात टाकलेले आहे. फक्त काय करावं लागतं मित्रांनो, घाई करावं लागते, कारण खाली जाळ चुलीवरचा असतो, त्याला आपण गॅससारखं कमी जास्त करू शकत नाही आणि त्यामुळं घाई करावं लागते. नाही घाई केली तर करपलं जातं. त्यामुळे एक दोन माणसं ही आपण ज्यावेळेस आपण फोडणी टाकतो असं, तर त्यावेळेस एक दोन माणसं सोबत लागतातच लागतात. टाका तरी.
बस का? हा, थांबू का?
तर ह्याच्यामध्ये टाकलं आपण खोबरं, साधारणतः अर्धा किलो खोबरं आहे, ते मिक्सरमध्ये बारीक केलेलं, आणि अर्धा किलो काळं घरचं तिखट आहे, घरी बनवलेलं काळं तिखट. त्याच्यानंतर हा मीठ आहे, आपण एक किलो मीठ वापरतोय, मगाशी आपण पाऊण किलो वापरले, आता आपण ह्यात पाव किलो टाकले फक्त. तर वरूनसुद्धा मीठ घ्यायची गरज लागत नाही, मी गॅरंटी देतो तुम्हाला. एक किलो हे दीडशे लोकांसाठी ते शंभर लोकांच्या भाजीसाठी भरपूर झालं मीठ. हे असं आपण सगळं आता मिक्सर मिश्रण केलेलं आहे, याला घट्ट असं मिश्रण झालं तयार आपलं. तर ह्याला आपण थोडंसं ह्याच्यामध्ये काही तिखटाच्या वगैरे गाठी असतात, तर ते आपण फोडून घेतोय. तर आता ह्याला आपण एक छानशी वाफ काढून घेऊ.
हां.
आता हे जे मसाला आहे ते थोडंसं आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू आणि हा मसाला आपण चांगला शिजवून घेऊ. तोपर्यंत तिकडं आपण असं सपक वेगळं आणि मटण वेगळं करायला चालू आहे. हम्म. तरी भाजी येऊन देऊ का तर कट घ्यायचा दर सगळा. तर आपली भाजी हे पूर्णपणे तयार झालेली आहे. यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता आपण असा कट काढून घेतोय सर्व.
आता पाणी सोडलं बघ, दोन्ही पाणी खाली चाललंय.
असे आपण एका पातेल्यामध्ये कट काढतोय, कारण कट वेगळा काढून ठेवावा लागतो आणि रस्सा वेगळा. काही लोक आता काही लोक म्हणण्यापेक्षा ग्रामीण भागात भरपूर लोक आपले कटाची आवडी असतात, त्यांना छंद आहे खट कट खाण्याचा. तर त्यांच्यासाठी स्पेशल एक जरी पळी आपण दिलं चमचा तर ते फुलं होतो असं. इकडं आपला राईस करायला आपण टाकलेला आहे, जिरा राईस बनवतोय. त्या जिरा राईसमध्ये पण आपण मसाला टाकून ॲड करून जिरा वगैरे तेल टाकून ॲड केलेला आहे. तर हे चुलीच्या पुढे आहे, वेस्ट जाणारा जाळ आहे, त्याच्यावर आपण भात ठेवलेला आहे. साधारणतः दुपारचे एक वाजलेले आहे आणि मित्रांनो आपली भाजी हे तयार झालेली आहे पूर्ण. हे कट काढून झाला, ह्याच्यामध्ये थोडंसं राहतोच कट आणखी किती जरी केलं तरी, तर तो आता काय पुरेसा आहे. ते बघा इकडं निसर्गरम्य वातावरणामध्ये तळ्यामध्ये आंघोळ करतात. काही लहान मुलं आहेत, काही मोठी माणसंही आहेत, मनसोक्त आनंद लुटतात. इथंच पोवायचं आहे आणि नंतर जाऊन जेवण करायचं आहे.
म्हणजे तर जेवल्यावर आंघोळ करावं लागते का?
बघा किती आनंदानं ही लहान लेकरं या पाण्यामध्ये आंघोळ करतात, डुबक्या मारतात आनंदानं.
हीच घालू.
आणि नंतर मग इथंच पोहून व्यायाम होतो आणि भूकही लागते, छान लागते, मग जेवण करतात येऊन. तर आता आपली जेवणाची सुद्धा तयारी झालेली आहे, ते आपलं सर्व काही रेडी झालेलं आहे. तर आता मित्रमंडळी पाहुणे मंडळी आलेले आहेत, तर त्या सर्वांना आपल्याला बसवून घेत आहेत.
नमस्कार.
तर हे आमचे मित्र रामदास कांबळे यांचा कार्यक्रम आहे. तर या पद्धतीत आमच्याकडे ही अशी पद्धत आहे की या बाउलमध्ये आम्ही सर्वांना तयार करतो आणि जाग्यावरती आपलं सर्वांना पत्रवाळी द्रोणमध्ये द्रोणमध्ये हे मटण आणि सपक हे दोन्ही असतं आणि रस्सा डायरेक्ट या ताटामध्ये दिला जातो.
आलं बघा व्हिडिओ.
तरी मंडळी सर्व जेवण्यासाठी बसले.
साधं तिकडं आहे.